नेवासा तालुका आणि नेवासा तालुक्यामध्ये वरखेड गाव आहे. ती सांगा जरा.
चैती पौर्णिमाला.
चैत्री पौर्णिमाला का?
पाडवा झाल्यावर 20 दिवसात.
बरं बरं. गर्दी भरपूर असते का?
हा, लय असते.
वरखेड या ठिकाणी येथे प्रसिद्ध महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे आणि मंदिर पण खूप मोठं आहे आणि आपण दर्शनाकरता आलेलो आहोत. म्हटलं तुमचंही दर्शन घडावं. मी देवीची मूर्ती आणि देवीचं मंदिर, आजूबाजूचा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करेल. मंदिराचं प्रवेशद्वार आहे, बाहेरच एक अशी घंटा आहे, तर होमाची जागा आहे, बघू शकता तुम्ही. ही दर्शन लाईन आहे पूर्ण. इथून पुढे गेल्यानंतर सभा मंडप आहे आणि अजून एक मंदिरामध्ये घंटा आहे, बघू शकता आपण. ही घंटा आहे. आपण रांगेमध्ये जाऊन दर्शन घेऊ आणि इथून देवी माते मंदिरामध्ये आलेलो आहोत. खूप छान देवी सिंहासनावरती विराजमान आहे. आपण दर्शन घ्यायला जाऊ. बघू शकता, खूप छान अशी देवी आहे. आपण गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत. हे देवी मातेची मूर्ती आहे ही देवीची आणि खूप भाविक भक्त लांबून लांबून येतात. बघू शकता, खूप छान अशी मूर्ती आहे. समोर सिंह सिंह आहे मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये आणि ही देवी आहे. खूप छान मूर्ती आहे देवीची, वाघावरती बसलेली. बाजूलाच आपलं दर्शन झालेलं आहे. मंदिर खूप मोठं आहे आणि देवी पण बघा खूप प्रसन्न आहे. सिंहासनावरती बसलेली आहे देवी. आपण देवी मातेला प्रदक्षिणा करण्यासाठी निघालो आहोत. तर बघू शकता, खूप छान मंदिराच्या बाजूला प्रदक्षिणा मारण्यासाठी मी की खूप छान मोठा परिसर आहे. हा संपूर्ण परिसर बघा. तर आत्ताच आपण प्रदक्षिणा मारण्याकरता आलेलो आहोत आणि प्रदक्षिणा आपली आता पूर्ण होत आहे. बाजूलाच देवीचा अंगारा ठेवलेला आहे. ही ती अंगाऱ्याची जागा आहे. इथे देवीचा अंगारा ठेवलेला आहे आणि मंदिरात दर्शन झाल्यानंतर भाविक अशा प्रकारे अंगारा घेऊन जातात घरी. खूप लोकांची श्रद्धा आहे आणि खूप लोक लांबून लांबून या ठिकाणी येतात. म्हटलं तुम्हालाही दर्शनाचा योग घडून आणावा. अशा प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे आणि आजूबाजूचा परिसर बघा तुम्ही. हा जो परिसर आहे आजूबाजूचा आहे. खणा नारळाच्या ओट्यांची भरपूर दुकाने इथे आहेत. यात्रेच्या काळात अजूनही मोठ्या प्रमाणावरती दुकाने येतात.
ही देवीची दीपमाळ आहे बाहेर. आता एक पलीकडच्या बाजूने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आताच आपण आतमधल्या साईडने दर्शन घेतलंय आणि पलीकडच्या साईडने देवी मातेचं मंदिर कसं दिसतं. वरखेडमधील महालक्ष्मी माता मंदिर, मंदिरही खूप मोठं आहे. आतमधल्या साईडने तुम्हाला मंदिर दाखवलंय आणि बाहेरच्या साईडला आपण आलेलो आहोत. तर ह्या साईडने मंदिर कसं दिसतं तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चला तर आता आपण बाहेर आलो, बघू शकता बाहेरची दुकानं. बाहेर आलो, बाहेरच्या साईडने मंदिर बघा तुम्ही, खूप छान मंदिर आहे. मंदिराचं शिखर पण बघा, खूप कोरीव असं काम केलेलं आहे शिखरावरती. आणि हा मंदिराच्या संपूर्ण आजूबाजूचा परिसर आहे. पाठीमागून देवीच्या जे सरोवर आहे तो सरोवराला जाणारा हा रस्ता आहे आणि आम्ही निघालेलो आहोत आता सरोवर बघायला. चला, माझ्याबरोबर आमचे सहकारी आहेत, बघू शकता. नाव सांगा तुमचं.
श्रीरंग कांबळे.
कांबळे भाऊ आहेत. चला तर मग आता आपण चाललोय देवीच्या सरोवराला. नेवासामधील नाथसागर जे धरण आहे त्या धरणाचं पाणी हे वरखेडेपर्यंत आलेलं आहे. बघू शकता तुम्ही, इथं भरपूर बोटी छोटे छोटे लावलेले आहेत आणि महालक्ष्मी सरोवर म्हणतात इथं आल्यानंतर. तर त्याच्या शेजारी आपण आहोत उभे. परिसर बघा, संपूर्ण जलमय परिसर आहे. जिकडं बघावं तिकडं पाणीच पाणी आहे. तर अशा ठिकाणी आपण वरखेड या ठिकाणी आलो होतो आणि देवी मातेच्या इथे आल्यानंतर बाजूलाच 1 किलोमीटरवरती हे महालक्ष्मीच्या बाजूला बघा नाथसागर येथील धरणातलं पाणी इथे आलेलं आहे. यात्रेच्या टायमिंगला इथं खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. आणि अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आमच्या जे भाग्यामध्ये दर्शनाचा योग होता म्हटलं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही दाखवावं. चला तर मग धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.